पुण्यातील सदाशिव पेठेतील एका जुन्या गर्दीच्या रस्त्यावर विठोबाच्या चहाच्या टपरीसमोर अचानक एक चकचकीत सरकारी गाडी थांबली. हे पाहून चहावाला विठोबा गडबडला. गाडीतून कलेक्टर अनिरुद्ध खाली उतरले आणि थेट विठोबाच्या टपरीपाशी येऊन विचारले, "अरे, मोहन कुठे आहे?" विठोबा गोंधळून म्हणाला, "कोण मोहन साहेब? मी ओळखत नाही." कलेक्टर अनिरुद्ध यांनी धीरगंभीर आवाजात स्पष्ट केले, "अरे, तोच मोहन, ज्याने इथे चहाची टपरी लावली होती." विठोबाने शांत होत उत्तर दिले, "साहेब, तो तर जवळपास 5 वर्षांपूर्वीच इथून आपल्या गावी निघून गेला. तेव्हापासून मीच इथे चहा विकतो आहे." कलेक्टर अनिरुद्ध यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भावना तरळली. "गावी गेला? तुम्ही सांगू शकता का तो कशासाठी गेला?" "मला नक्की माहीत नाही साहेब. मी विचारलो नव्हतो. मी जेव्हा इथे आलो तेव्हा तो आजारी दिसत होता. अगदी सुकून हाडाचा सांगाडा झाला होता. मिळेल त्या अवाढव्य किमतीत त्याने मला टपरी विकली आणि तो निघून गेला." हे ऐकून कलेक्टर अनिरुद्ध यांचे हृदय धगधगू लागले. त्यांना स्वतःवर खूप राग येत होता की त्यांनी यायला फार उशीर तर केला नाही ना? नाही नाही, इतका चांगला माणूस इतक्या लवकर या जगातून जाऊ शकत नाही, असे त्यांनी स्वतःला बजावले. विचारांच्या तंद्रीतच अनिरुद्ध तिथे ठेवलेल्या एका जुन्या खुर्चीवर बसले. विठोबाने विचारले, "साहेब, चहा देऊ का?" अनिरुद्धनी स्वतःला खुर्चीवर सैल सोडले, डोळे मिटले आणि हळूच म्हणाले, "हो, 3 कप." विठोबा समजून गेला की साहेबांनी त्यांच्या ड्रायव्हरसाठी आणि शिपायासाठी मागितला आहे. 7 वर्षांपूर्वी या सदाशिव पेठेत याच टपरीच्या बाहेर एका बेंचवर अनिरुद्ध उदास, भुकेला, तहानलेला बसला होता. तेव्हा मोहन काकांनी जवळ येऊन विचारले होते, "काय रे बाळा, काय झाले? खूप दुःखी दिसतोयस. चहा पितोस का?" तेव्हा अनिरुद्धच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. तो म्हणाला होता, "काका, माझ्याकडे पैसे नाहीत." त्याच्या डोळ्यातले पाणी पाहून मोहन काका म्हणाले होते, "अरे, पैशाची काय चिंता करतोस? घेणार नाही मी पैसे. भूक लागलेली दिसतेय तुला. चहा बनवतो आणि सोबत खारी बिस्किट खा." चहा बिस्किट खाल्ल्यानंतरही अनिरुद्ध तिथेच बसून राहिला होता. तेव्हा मोहन काकांनी विचारले, "घरातून पळून आलास की काय?" अनिरुद्ध रडक्या स्वरात म्हणाला, "काका, आई वडील लहानपणी देवाघरी गेले. मी मामा मामींकडे राहतो. पण तिथे कुत्र्यासारखे जीवन झाले आहे. त्यांना मला शिक्षण सोडवून कामाला लावायचे आहे. त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, पण त्यांना फक्त माझी कमाई हवी आहे. पण मला तर शिकायचे आहे." मोहन काकांनी त्याला समजावले होते, "बाळा, कसेही असले तरी ते तुझे आपले आहेत. त्यांच्याशी जुळवून घे. तू अजून 18 वर्षाचा मुलगा आहेस. एकटा राहिलास तर हे जग तुला भिकारी करून टाकेल."
तेव्हा अनिरुद्ध मोहनकाकांच्या पाया पडला आणि म्हणाला, काका, मी इथेच तुमच्या सोबत राहीन. मला फक्त राहायला थोडी जागा द्या. मोहन काकांना त्याचे मन समजले. ते म्हणाले, ठीक आहे बाळा, तू माझ्यासोबत राहा. पण इथे शहरात एका भाड्याच्या घरात मी एकटाच राहतो. माझी बायको आणि मुले दूर गावी राहतात. त्या क्षणाला अनिरुद्धसाठी मोहनकाका देवासारखे ठरले. त्यांनी एका अनोळखी मुलाला आश्रय दिला. त्यानंतर अनिरुद्ध 3 वर्षे त्यांच्यासोबत त्या खोलीतच राहिला. तो आजूबाजूच्या मुलांना ट्युशन घेऊन थोडेफार पैसे कमवायचा, पण ते त्याच्या शिक्षणासाठी आणि जेवणासाठी देखील पुरेसे नव्हते. तरी देखील मोहनकाकांनी त्याला सांभाळले. त्याची पदवी पूर्ण करून घेतली. पदवीनंतर तो MPSC परीक्षेची तयारी करण्यासाठी दिल्लीला जाण्यासाठी निघाला. आपले स्वप्न पूर्ण व्हावे म्हणून मोहनकाकांनीच त्याला बाहेर पाठवले. निघताना मोहनकाकांनी त्याला एका ओळखीच्या व्यक्तीचा पत्ता दिला आणि सांगितले, तो माणूस तुला एखादे अर्धवेळ काम मिळवून देईल बेटा. तू काम करत करत तुझं शिक्षण चालू ठेव. काही अडचण आलीच तर मला पत्र लिही. पैसे लागले तर मागून घे. लक्षात ठेव, आता तू मोठा माणूस बनूनच परत येणार आहेस. 6 वर्षाच्या कठोर मेहनतीनंतर अनिरुद्धने चांगल्या रँकने परीक्षा उत्तीर्ण केली होती. त्याला महाराष्ट्रातच पोस्टिंग मिळाले होते. आयुष्यातील सर्वात मोठे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याने आकाशाला गवसणी घातली होती. त्याचे या जगात कोणीच नव्हते, पण मोहन काकांमध्ये त्याला आपल्या वडिलांची झलक दिसली होती. काही महिने प्रशिक्षणात आणि काही महिने मनपसंत ठिकाणी पोस्टिंग मिळवण्यात गेले होते. साहेब, चहा. विठोबाच्या आवाजाने अनिरुद्धची तंद्री भंग झाली. त्याने चहाचा कप घेतला आणि तो चहा पिऊ लागला. आजूबाजूचे दुकानदार पहिल्यांदाच एका कलेक्टरला चहाच्या टपरीवर चहा पिताना बघत होते. चहा पिल्यानंतर अनिरुद्धने सरकारी गाडी परत पाठवली आणि एक दुसरी भाड्याची गाडी घेऊन एकटाच मोहन काकांच्या गावाच्या दिशेने निघाला. गाडीच्या सीटवर डोळे मिटून बसलेल्या अनिरुद्धला तो दिवस आठवला, जेव्हा 7 वर्षापूर्वी तो बाहेर जायला निघाला होता. त्याला जाणवले होते की त्या दिवशी मोहनकाका किती उदास होते. ते त्याला बसमध्ये सोडायला आले होते. वाटेत ते त्याला म्हणाले होते, तू कधीही रिकाम्या हाताने घरी परत येणार नाहीस असे वचन the less, पण बाळा, तू मोठा झाल्यावर मला विसरू नकोस. तुझ्या भविष्यासाठी मी माझ्या बायकोला आणि मुलांना सोडून इथे शहरात राहिलो. तुझी आई आणि तुझ्या 2 बहिणी रीमा आणि सीमा, त्यांना तुझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे. तुला भेटायला त्या उत्सुक आहेत. सीमा आता 15 वर्षाची आहे आणि रीना 13 वर्षाची. दोघी तुला राखी बांधण्यासाठी तुझी वाट बघत आहेत. यावर अनिरुद्ध इतकेच बोलला होता, काका, मी वचन देतो, मी यशस्वी होऊनच परत येईन. त्याच दिवशी आईला भेटेन आणि बहिणींकडून राखी बांधून घेईन. त्यांना सांगा, मी एक दिवस नक्की परत येईन.
इतके बोलून तो गाडीत बसला होता. गाडी चालू झाल्यावर मोहनकाका खिडकीतून त्याला पाहत होते. अनिरुद्धच्या डोळ्यात अश्रू आले. काका, मी तुमच्याकडे परतलो नाही, पण तुम्ही माझा विचार केला होतात. मोहनकाका ज्या घरी राहत होते त्या घराजवळ अनिरुद्धने गाडी थांबवली. गाडीतून उतरून तो घराकडे पाहू लागला. ते मोहनकाकांचे घर होते. आतून दोन मुलींचे रडणे आणि एका स्त्रीचा जोरात बोलण्याचा आवाज येत होता. माझी जमीन त्यांच्या नावाने मी नाही करणार. मी नाही घाबरणार तुमच्या धमक्यांना. हा आवाज ऐकून अनिरुद्धने दारावर थाप मारली. एका 19 वर्षाच्या मुलीने, सीमाने दार उघडले. तिच्या डोळ्यात अश्रू होते. दारात एक उंच, रुबाबदार व्यक्ती पाहून तिने विचारले, कोण हवे आहे तुम्हाला? अनिरुद्धने तिला विचारले, आई कुठे आहे? सीमा गोंधळली. आई? तुम्ही कोण? मी अनिरुद्ध. हे नाव ऐकताच सीमा आनंदाने किंचाळली आणि आईला आवाज देऊ लागली. आतून धावत आलेल्या आईने अनिरुद्धला पाहिले. त्याचे नाव ऐकून त्या रडू लागल्या आणि त्याला घट्ट मिठी मारली. अनिरुद्ध, तू आलास? अनिरुद्धने आईच्या पायांना स्पर्श करून नमस्कार केला. आई, मी तुम्हाला भेटायला आलो आहे. आईने त्याला घरात घेतले. त्याची प्रेमाने चौकशी केली. त्याला भरलेल्या डोळ्यांनी सांगू लागली, आनंदराव आणि यशवंतराव यांनी तर आमचा जीव हैराण केला आहे. गेल्या काही महिन्यापासून त्यांनी आम्हाला धमक्या द्यायला चालू केले आहे. तू गेल्यावर काही महिन्यांनीच तुझ्या काकांना TB झाला. त्यांच्या उपचारात सगळी जमापुंजी संपली. मग एके दिवशी ते आम्हाला सोडून गेले. त्यांच्या जाण्यानंतर खूप अडचणी आल्या. आनंदराव आणि यशवंतराव माझ्या मागे लागले आहेत. म्हणतायत घर आणि शेत त्यांच्या नावावर करून दे, नाहीतर मुलींची लग्ने नाही होऊ देणार. गेल्या 10 दिवसापासून तर त्यांनी नाकात दम करून ठेवला आहे बेटा. आणि रोज धमकी देतात की मुलीच्या लग्नानंतर ही जमीन त्यांचीच होणार आहे. अनिरुद्ध भरलेल्या डोळ्यांनी म्हणाला, मी आलो आहे आई, आता मी सगळं ठीक करेन. आई रडतच म्हणाली, बेटा, यायला खूप उशीर केलास तू. अनिरुद्ध रडत म्हणाला, मोठा माणूस बनण्याच्या तयारीत होतो आई. आईने त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत विचारले, मोठा माणूस बनलास की नाही? तो म्हणाला, हो, बनलो आहे. आईने कुतूहलाने विचारले, किती मोठा झालास? ठाणेदार एवढा मोठा? ती पुन्हा म्हणाली, तहसीलदारा एवढा? अनिरुद्ध हसला, आई, त्याहूनही मोठा झालो आहे. कलेक्टर बनलो आहे. सीमा आनंदाने म्हणाली, आई, दादा जिल्ह्याचा सर्वात मोठा साहेब बनला आहे. आई म्हणाली, अच्छा, मग तर मला माझ्या बाळाची दृष्ट काढलीच पाहिजे. बेटा, थांब, आत्ताच तुझी नजर उतरवून टाकते. त्यांनी प्रेमाने त्याची नजर उतरवून टाकली आणि त्याला गोडधोड खायला दिले. मग त्या म्हणाल्या, तुम्ही दोघे इथेच थांबा, मी आलेच. असे म्हणत त्या घराच्या बाहेर गेल्या आणि आपल्या चुलत्यांच्या घराकडे पाहत जोरदार आवाजात म्हणाल्या, ऐका सगळे कान देऊन. आता मी एकटी नाही. आता माझा मुलगा आला आहे आणि माझा मुलगा मोठा कलेक्टर साहेब झाला आहे. आता माझ्या जमिनीकडे जराही वाईट नजरेने पाहिले तर फाडून टाकेन. चुलत्यांच्या बायका तर तशाही भिंतीजवळ उभ्या राहून सगळे ऐकत होत्या. सीमाने रीनाने अनिरुद्धला राखी बांधली तेव्हा अनिरुद्धच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते. अनिरुद्धने एक मुलगा जे काही कर्तव्ये पार पाडतो ती सर्व निभावली. बहिणींची धूमधडाक्यात लग्ने लावून दिली. मग आईला आपल्यासोबत शहरात पोस्टिंगच्या ठिकाणी घेऊन गेला. आता आई मुलासोबत राहून त्याच्यासाठी एक सुंदर मुलगी शोधत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.